नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगरपरिषद निवडणूक, काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट युतीची चर्चा जोरात. नगराध्यक्षपद आणि नगरसेवक वाटपावर अद्याप अंतिम निर्णय नाही, जतकरात संभ्रम. आगामी जत नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे एकत्र येऊन निवडणूक लढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दोन्ही पक्षांमध्ये प्राथमिक चर्चेला वेग आला असून नगराध्यक्षपद एका पक्षाकडे आणि जास्त नगरसेवक उमेदवारांची जागा दुसऱ्या पक्षाकडे देण्याच्या पद्धतीनं वाटाघाटी सुरू असल्याचं समजतंय. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही पक्षाच्या स्थानिक नेत्यांमध्ये काही फेरचर्चा झाल्यात. काँग्रेसकडून नगराध्यक्षपदाची मागणी करण्यात आली असून राष्ट्रवादी शरद पवार गट हे नगरसेवक पदांमध्ये जास्त प्रमाणात प्रतिनिधित्व मिळविण्याच्या भूमिकेत आहेत. मात्र अद्याप या वाटपावर कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. आगामी जत नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे एकत्र येऊन लढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दोन्ही पक्षांमध्ये प्राथमिक चर्चेला वेग आला असून नगराध्यक्षपद एका पक्षाकडे आणि जास्त नगरसेवक उमेदवारांची जागा दुसऱ्या पक्षाकडे देण्याच्या पद्धतीनं वाटाघाटी सुरू असल्याचं समजतंय. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही पक्षांच्या स्थानिक नेत्यांकडून काही फेरचर्चा झाल्या आहेत. काँग्रेसकडून नगराध्यक्षपदाची मागणी करण्यात आली असून राष्ट्रवादी शरद पवार गट हे नगरसेवक पदांमध्ये जास्त प्रमाणात प्रतिनिधित्व मिळवण्याच्या भूमिकेत आहेत. मात्र अद्याप या वाटपावर कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान भाजप आणि इतर स्थानिक पॅनल्सनं देखील निवडणुकीसाठी तयारी करत आहेत. अशा परिस्थितीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती अंतिम ठरल्यास जत नगर परिषदेत निवडणुकीचं समीकरण मोठ्या प्रमाणात बदलण्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवर काही स्वतंत्र नेते देखील आपले पॅनल उभे करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे जतकरांच्या उत्सुकतेचा कळस गाठला असून अंतिम निर्णय काय येतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.